नमस्कार, मी प्रियांका, पुण्याची लेक आणि कोल्हापूरची सून या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर रोज रोज मुलांना डब्याला काय द्यायचं, पण त्यामध्ये पण पौष्टिक गेलं पाहिजे मुलांच्या पोटात. तर मी त्यासाठी आज बनवणार आहे मिक्स डाळीचे उत्तपम. हे कमी तेलामध्ये छान असं क्रिस्पी बनतं, मग मुलं आवडीने खातात. तर त्यासाठी मी घेतलेले आहे एक वाटी मुगाची डाळ भिजून, त्यात मसुराची डाळ अर्धी वाटी आणि उडदाची डाळ, हे सगळ्या डाळी भिजून घेतलेल्या आहेत. नंतर तीन चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, मीठ आणि अर्धी वाटी दही आणि आल्याचे चार पाच तुकडे घा आणि हिरवी मिरची घालून मी ते छान असं ग्राइंड करून घेत आहे. त्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता हा खूप छान लागतो, त्या मी हे छान बारीक करून घेतले. त्यानंतर मी टाकणार आहे पालक. मुलं ही पालकसुद्धा खात नाही, मग ही पालक ह्यामध्ये खूप छान लागते, नक्की तुम्ही ट्राय करा. तर मी कट करून पालक घेतली आणि ती आता टाकते. हे दोन कांदे चिरून घेतलेत, एक गाजर घेतले ते पण चिरून मी ह्याच्यात टाकून कोथिंबीर टाकते, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. हे बॅटर मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा छान. नंतर मी तव्यावर तेल टाकून ते बॅटर स्प्रेड करून घेत आहे. मेन म्हणजे ह्या हे तुम्ही मंद आचेवरच भाजायचं आहे, जेणेकरून ते क्रिस्पी आणि टेस्टी बनतं. तर तुम्हाला आपला चॅनल आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कसं वाटली आजची रेसिपी?